ऐसा जैसे जैसे सादिस है मैं जी खबरदारी घेतली माहिती ती त्यांनी आयुष्यावर घेतली महिलांची भी होती पण सोळाच्यासाठी आपली जबाबदारी आहे ही भूमिका त्यांनी कधी शोधली नाही आणि तसाच कारणा हा धडक त्याला अडचण त्याची झाली असते आपल्या भाषणामध्ये सामाजिक ऐकल्याच्या संदर्भाने काही स्पर्श केला राज्यात देशातली जी सध्याची स्थिती आहे त्याकडे आपण कशा पद्धतीने बघताय सामाजिक सोलापूरचा आदर्श करावा असा आपण काय सहज असते शहर सामाजिक प्रस्ताव आहे हे एका विचाराने जळलं Ayrıca da kahi çapşi, rastgele dermanı ancak nöbet edilmesine rağmen zanî hukuk ve şeffaflık geçeceği eklenebilir ve ağırlaştırılabilir. Aşağı yola kahi çapşi, kahi saman, hafif rastgele davar verilir, rastgele yürür.

त्याच्या टीकाची भरली ही झाली या निवडणुकीतून तुम्ही सुद्धा पहिल्यांदा फायदा निवडणुका जाहीर होण्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये आणि बिहारमध्ये लाडकी नावाची योजना आणि दहा हजार रुपये मिळत हे सरसत हे कधी पाहिलं नव्हतं नगरपालिका आणि खालच्या निवडणुकीत पैशाचं वाटप होतं हे ऐकायला नसतं पण सरकारच्या वस्तीला सवण महिना दहा हजार रुपयाची रक्कम देणं हे कधी आम्ही ऐकलं नसतो त्याचे काही फराव आहेत का नाही याचा लोकांनीच ठरवाज दहा हजार रुपयाचं आव्हान आपण प्रबोधनाचं काम करतो तिथे सरकार दहा दहा हजार रुपयाचं देत असेल असं ते दहा हजार रुपये दिले चेंज करून येत असेल तर आम्हाला विसरून विचार उद्याच्या एक तारखेपासून एकोणीस तारखेपर्यंत पार्लमेंटचं अधिवेशन आहे त्या पक्षाचे आहेत त्यांना घेऊन

ये ऐसा आदमी जो जल्दी पढ़ ले और जल्दी से संस्कृत शिक्षण के में तेज हो जाए हल्के नियमों के देश सैनिक ने सोचा 260 300 हां क्या है साधारण सा केलं असे साहेब शरद पवारांच्या पक्षाचं अस्तित्व संपुष्टात आलंय असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणताय आणि युतीसाठी वगैरे असं देखील म्हणतात सामाजिक अनेक प्रश्न निर्माण आपण उल्लेख केला एका तरुणांना आपल्याला पद दिलं होतं तरुण शेतकरी मुलांचे लग्न व्हायला तयार नाहीये आपण या सामाजिक निर्माण झालेल्या प्रश्नाकडे आपण कशा पद्धतीने राज्यातले अनेक तरुण यांचे अविभाज राहतात मला खर्च आले ही गोष्ट खरी माझ एका सरकारने दाखवलं त्यांचे पण ही गोष्ट खरी आहे की अनेक ठिकाणी बेकारी आणि बेकारीचा फुटा आयुष्यावर होतोय की तसं ऐकायला मिळते विधानसभेला तुमच्या विचारामुळे या जिल्ह्यामध्ये सहा आमदार निवडून आले निवडून आले लोक तुमच्या पक्षाच्या चिन्हावर आले पण निवडून आल्यानंतर जी त्यांची जी भूमिका आहे ती वेगळी ती तुम्हाला दुःखदायी वाटत नाही का तुम्ही त्याकडे कसं पाहत आणि आमचा अनुभव वेगळी असं नाही एकाच दिवसा प्रश्न एकाच दिवसा वेगळी होत हे मांडलं तुम्ही तर त्याचा फरक दाखवतो पण जे आमदार निवडून आले

आणि मला काँग्रेस समजते ती काँग्रेस सरकारी काँग्रेस नाही गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारलेली काँग्रेस आहे आणि त्यामुळे ती